उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेमधून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग होतीये, ती म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये आणि काही भाजपमध्ये. अशातच आणखी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली, ती म्हणजे दहिसरमधील प्रमुख नेते असणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या माजी नगरसेवक आहेत त्या तेजस्वी घोसाळकर यांनी राजीनामा दिल्याची बातमी समोर आली आणि यानंतर पुन्हा एकदा आउटगोईंग असेल, इन्कमिंग असेल, या संदर्भातील बातम्याही सुरू झाल्या. तेजस्वी घोसाळकर यांनी राजीनामा नेमका का दिला या संदर्भात अनेक प्रश्नही उपस्थित केले जात होते आणि याच मुद्द्याला धरून उद्धव ठाकरे यांनी त्यांना मातोश्रीवर येण्यासाठी सांगितलेलं होतं, तसा जो आहे संदेशही दिला होता. मात्र काल तेजस्वी घोसाळकर या मातोश्रीवर उपस्थित राहू शकल्या नाही. मात्र आज त्यांनी मातोश्रीवर जाऊन तक्रारींचा पाढा वाचलेला आहे. तेजस्वी घोसाळकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर ज्या काही तक्रारी होत्या, पक्षांतर्गतील असेल किंवा ज्या संघटनेमधील तक्रारी असेल, त्या त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर जे आहे मांडलेल्या आहेत. एकंदरीत नेमकी काय चर्चा झाली किंवा तेजस्वी घोसाळकर यांचा पुढील निर्णय काय असणार आहे, उद्धव ठाकरे यांनी त्यांना काय सांगितलेलं आहे. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात Lokmat Mumbai. एकंदरीत आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या हालचाली या सुरू झालेल्या आहेत. अनेक जे लोकप्रतिनिधी असतील यांनी जे आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तयारीलाही सुरुवात केलेली आहे आणि अशातच बातमी आली ती म्हणजे ठाकरेंच्या माजी नगरसेविका असणाऱ्या तेजस्वी घोसाळकर यांनी राजीनामा दिल्याची. दहिसरमधील एक प्रमुख चेहरा हा तेजस्वी घोसाळकर मानला जातो. यासह त्यांचे सासरे आहेत vinod ghosalkar यांनी देखील जे आहे विधानसभा निवडणुकीच्या वेळेस ही संपूर्ण जी आहे निवडणूक लढवलेली होती आणि त्यानंतर त्यांना त्यावेळेस पराभवही स्वीकारावा लागला होता. विधानसभेच्या निवडणुकीबद्दल आपण चर्चा करणारच आहोत, मात्र तत्पूर्वी आपण पाहिलं तर तेजस्वी घोसाळकर या महत्त्वपूर्ण असा जो चेहरा आहे दहिसरमधील ठाकरे गटाचा हा मानला जातो आणि त्यांनी राजीनामा दिल्यानंतर नेमकं असं काय घडलं की तेजस्वी घोसाळकर यांना राजीनामा द्यावा लागला, असे अनेक सवाल उपस्थित होत होते. या संदर्भात आता तेजस्वी घोसाळकर यांच्याशी उद्धव ठाकरे यांनी चर्चा केलेली आहे आणि या चर्चेमध्ये नेमकं काय घडलं हे त्यांनी माध्यमांसमोर येऊन सांगितलेलं आहे. एकंदरीतच जेव्हा उद्धव ठाकरे आणि तेजस्वी घोसाळकर यांच्यामध्ये चर्चा झाली त्यावेळेस तेजस्वी यांनी जे आहे अनेक तक्रारी उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडलेल्या आहेत, मात्र त्याचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाहीये असं त्यांनी माध्यमांसमोर येऊन म्हटलेलं आहे. लवकरच तक्रारीचं निवारण जे आहे उद्धव ठाकरे करतील अशी देखील माहिती ही तेजस्वी घोसाळकर यांनी दिलेली आहे. आणखी एक मुद्दा उपस्थित होत होता तो म्हणजे तेजस्वी घोसाळकर या भाजपमध्ये जाणार का, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये जाणार का, असे असंख्य प्रश्न उपस्थित होत असताना तेजस्वी घोसाळकर यांनी या संदर्भातही स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी अजूनही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये आहे, मी पक्ष सोडलेला नाहीये, मी गद्दारी केलेली नाहीये, मात्र ज्या काही तक्रारी आहेत त्यांचं निवारण लवकरच होईल, त्या संदर्भात सकारात्मक जे आहे उत्तर त्यांचं अपेक्षित आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. नेमक्या काय तक्रारी होत्या याबद्दल त्यांनी जरी खुलून सांगितलं नसलं तरी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या संदर्भातील बातम्या या राजकीय वर्तुळामध्ये समोर येताना पाहायला मिळत आहेत. तेजस्वी घोसाळकर असतील, vinod ghosalkar असतील, ह्या दहिसरमधील महत्त्वपूर्ण जे आहे व्यक्तिमत्व आहे, त्यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात दहिसरमध्ये असतो आणि आता आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने उद्धव ठाकरे यांचा पक्ष देखील मोठ्या प्रमाणात रणनीती आखताना दिसतोय. बैठकांचं सत्र देखील सुरू आहे. माजी नगरसेवक असतील, विभाग प्रमुख असतील यांच्यासोबत बैठका ज्या आहेत पार पडताना पाहायला मिळत आहेत. तयारी जी आहे ती केली जाते, मात्र कुठेतरी अशा प्रकारच्या बातम्या येणं हे ठाकरे गटासाठी देखील मोठा धक्का असू शकतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण की तेजस्वी घोसाळकर या आपण पाहिलं तर 2017 मध्ये नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या होत्या. हा जो प्रभाग नंबर 1 आहे, बीएमसीचा जो वॉर्ड नंबर 1 आहे, त्या ठिकाणी तेजस्वी घोसाळकर यांचं वर्चस्व हे मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतं. मात्र गेल्या काही जे आहे टर्म बीएमसीची संपल्यानंतर अजूनही निवडणुका लागलेल्या नाहीयेत आणि त्या अनुषंगाने प्रत्येक विभागामध्ये असेल, प्रत्येक वॉर्डमध्ये असेल, कशा प्रकारे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा पोहोचला जाईल, लोकांपर्यंत आपण कसे पोहोचू या संदर्भातील आदेश हे वारंवार जे आहे बैठका घेऊन ठाकरे गटाकडून दिले जातात. मात्र कुठेतरी आता तेजस्वी घोसाळकर यांनी राजीनामा जो आहे राजीनामाचा बॉम्ब टाकल्याने या संपूर्ण जे आहे विषयाला पुन्हा चर्चेला जे आहे उधाण आलेलं आहे. तेजस्वी घोसाळकर यांची उद्धव ठाकरे यांच्यासोबत मातोश्रीवर जेव्हा चर्चा झाली त्यावेळेस तक्रारी ज्या आहेत तेजस्वी घोसाळकर यांनी उद्धव ठाकरे यांना सांगितलेल्या आहेत आणि त्यानंतर आता तक्रारींचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाहीये, ही प्राथमिक माहिती समोर येते. आणि यासह आपण पाहिलं तर अजूनही मी उद्धव ठाकरे यांच्या सोबतच आहे असं तेजस्वी घोसाळकर यांनी म्हटलेलं आहे. मी गद्दारी केलेली नाहीये हे देखील त्यांनी ठळकपणे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मात्र तुम्ही भाजपमध्ये जाणार का किंवा शिंदेसोबत जाणार का असा देखील त्यांना सवाल विचारण्यात आला तेव्हा त्यावेळेस त्यांनी हे उत्तर देणं टाळलेलं आहे. अजूनही मी ठाकरेंसोबत आहे, मी गद्दारी केलेली नाहीये हे वारंवार जे आहे त्यांनी ठळकपणे नमूद केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आगामी काळामध्ये तेजस्वी घोसाळकर हे काही वेगळा निर्णय घेण्याची शक्यता ही नाकारता येत नाही किंवा ते उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहतील का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी पुन्हा एकदा उल्लेख करते, गेल्या 2 दिवसांपासून दहिसरमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महत्त्वपूर्ण चेहरा असणाऱ्या घोसाळकर कुटुंबियांपैकी तेजस्वी घोसाळकर या ज्या आहे 2017 मध्ये नगरसेविका म्हणून वॉर्ड नंबर 1 मधून निवडून आलेल्या होत्या दहिसरमधून. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर शिवसेनेमध्ये ज्या प्रकारे फूट पडली, अनेक जे आहे नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, नेते मंडळी असतील, खासदार असतील, महत्त्वपूर्ण नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडून काही भाजपमध्ये गेले, ते काही शिवसेना शिंदे गटामध्ये गेले. मात्र तेजस्वी घोसाळकर यांनी एवढा म्हणजे आहे पक्षामध्ये फूट पडल्यानंतर एवढ्या वर्षानंतर जवळजवळ 2.5 ते 3 वर्षानंतर जे आहे राजीनाम्याचा बॉम्ब टाकलेला आहे आणि हा संपूर्ण राजीनाम्याचे जे सत्र आहे त्यानुसारच आपण पाहिलं तर बीएमसीच्या निवडणुका देखील येऊ ठेपलेल्या आहेत. आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेच्या ज्या आहे निवडणुकी संदर्भामध्ये जो मुद्दा होता कोर्टामध्ये प्रलंबित तो देखील जे आहे आता जवळजवळ स्पष्ट त्या संदर्भातील निर्णय आहे कोर्टाने दिलेला आहे. आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात जे आहे कोर्टाने आदेश दिलेले आहे. 4 महिन्यांमध्ये संपूर्ण तयारी करण्याचे देखील त्यांनी आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार आता संपूर्ण पक्ष आहे, शिवसेना असेल, भाजप असेल, मग उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना असो किंवा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना असो, संपूर्ण जे आहे तयारीला लागलेले आहेत. मात्र कुठेतरी तेजस्वी घोसाळकर यांच्यासारखा मुख्य चेहरा हा ठाकरे गटाकडून जे आहे पक्ष सोडून जाणं किंवा राजीनामा देणं ही बातमी अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. ठाकरे गटाला हा एक मोठा धक्का मानला जातो. मात्र तेजस्वी घोसाळकर यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी किंवा तक्रारींचं निरसन करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी फोन केला आणि या फोन दरम्यान जे आहे तेजस्वी घोसाळकर आज मातोश्रीवर दाखल झाल्या होत्या. 12:30 वाजता त्या मातोश्रीवर आला आणि यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासमोर त्यांनी तक्रारी मांडल्या. त्या तक्रारींचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही असं त्यांनी सांगितलं आहे. लवकरच या संदर्भातील उत्तर मिळेल आणि मी माझा निर्णय जाहीर करेल. ठाकरेंसोबत राहायचं आहे किंवा इतर पक्षात जायचं आहे या संदर्भातील त्यांनी स्पष्टता दिलेली नाहीये. मात्र ते सध्या मी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच आहे, मी गद्दारी केलेली नाहीये असं त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये तेजस्वी घोसाळकर या वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे का किंवा त्या पुढे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, वांद्रे.